राज्यात अनेक जिल्ह्यात, विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाने मागील 2 दिवसापासून हजेरी लावली असल्यामुळे शेती पिकाचे डाळिंब, द्राक्ष, केळी, कांदा, भाजीपाला या पिकाचे अतोनात नुकसान झाले असून अनेक भागात लिंबा एवढ्या गारा पडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर अतोनात शेतकऱ्याचे नुकसान झाल्यामुळे काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे जनजीवनसुद्धा विस्कळीत झालेले आपल्याला पाहायला मिळत असून अशातच आजही हवामान खात्याने महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. यामधील आज रात्रीला अकोला, अमरावती, वाशिम, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी वादळी वारा आणि मेघगर्जनेसह विजांसहित जोरदार पावसाची शक्यता असून तसेच याच लगतच्या भागात म्हणजे बुलढाणा, जालना, सोलापूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. तर अजूनही अवकाळी पावसाचे वातावरण पुढील 2 दिवस कायम राहील. पावसादरम्यान वाऱ्याचा वेग 60 ते 80 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असा इशारा आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे.